नमस्कार मंडळी, मागच्या आठवड्यात आपण लाल हादग्याचा व्हिडिओ बघितला होता. हा व्हिडिओ लोकांना खूप आवडला आणि त्यावर खूप साऱ्या कॉमेंट्स आल्या की आमच्याकडे आम्हालाही हे झाड लावायचं आहे, ह्याच्या लागवड कशी होते, तसेच त्याच्या बिया कशा असतात, ह्याची माहिती देण्याकरता आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, हादग्याची फुलं लागली की त्याचबरोबर या अशा शेंगा सुरू होतात. तुम्ही जर बघाल तशा लांब सडक अशा ह्या शेंगा असतात आणि या शेंगांच्या मध्ये त्याच्या बिया तयार होतात. ही शेंग वाळली की अशी खाली पडते आणि खाली पडली की अशी पूर्ण वाळून चपटी होते. तुम्ही जर बघाल त्याचा असा <clears throat> चौकोनी किंवा आयताकृती आकार झालेला आहे आणि अशी छान ही खुळखुळ्यासारखी वासते सुद्धा. याचा अर्थ यातल्या बिया ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. ही जेव्हा शेंग आपण मध्ये फाकळून जेव्हा उघडतो तेव्हा त्याच्या आतमध्ये ह्या चवळीच्या दाण्यासारख्या पिवळ्या शेंगा आपल्याला दिसतात. ह्या चवळीच्या दाण्यासारख्या पिवळ्या बिया आपल्याला दिसतात आणि ह्याच बिया आपण हादग्याची रोपं तयार करण्याकरता वापरतो. हादग्याची रोपं तयार करणं थोडंसं अवघड असतं, कारण लवकर या बिया रुजत नाहीत. त्यामुळे 50-100 बिया अशा एका गादी वाफेवर टाकून त्यापासून रोपं येतात आणि मग ती रोपं आली की त्यांना आपण लहान पिशवीत शिफ्ट करतो. अशा प्रकारे ही रोपं आपण इथे बनवत असतो. तुम्हाला आवडेल नाही रोपं बनवायला? या तर मग आनंदमळ्याला.